समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले news channel Yerala news.
Mumbai police भरती परीक्षेच्या नुकत्याच जाहीर झालेल्या निकालामध्ये खटाव तालुक्यातील वडूज येथील जय मल्हार करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी मोठं यश मिळवलंय. या परीक्षेत जय मल्हार आठ विद्यार्थी यशस्वी ठरले आहेत. या यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये दिगंबर शंकर जाधव, पवन कुमार संजय चव्हाण, विजय मारुती कारंडे, विशाल पंकज राऊत, मारी अलगर कुडुंबर, सागर अर्जुन पोकळे, दीक्षा दिलीप ढमाले, कोमल परमेश्वर निकम यांचा समावेश आहे. या विद्यार्थ्यांचा अकॅडमीचे संस्थापक नगरसेवक बनाजी पाटोळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना यशस्वी विद्यार्थ्यांनी सांगितले की जय मल्हार अकॅडमीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे शारीरिक चाचणीची तयारी करून घेण्यात आल्यामुळे भरतीमध्ये चांगलं यश मिळवता आलं. तसेच निवासी मुलींना घरच्या कुटुंबाप्रमाणे वागणूक मिळत असल्याचं सांगितलं. तर यावेळी बोलताना श्री पाटोळे म्हणाले, अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना निवासी ट्रेनिंग देऊन घरच्यासारखी वागणूक देत असल्यामुळे प्रत्येक भरती परीक्षेत जय मल्हार अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मोठं यश मिळवता आलंय.
नमस्ते, मी बनाजी दिनकर पाटोळे, जय मल्हार अकॅडमी वडूज. दोन हजार व चोवीस दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीसचा पुढील प्रमाणे मुंबईचा लागलेला result. Digambar Shankar Jadhav Mumbai police, Pawan Kumar Sanjay Chavan Mumbai police, Vijay Maruti Karande Mumbai police, Vishal Pankaj Raut Mumbai police, Mare Algar Kudumbar Mumbai police, Sagar Arjun Pukale Mumbai police, Diksha Dilip Dhambale Mumbai police, Komal Parmeshwar Nikam Mumbai police असे या मुलांची निवड झालेली आहे. अजून पुण्याचा मुलींचा रिझल्ट लागणं बाकी आहे, अजूनही स्टुडंट ब भरती होतील. आणि ह्या मुलांनी अतिशय प्रामाणिकपणे कष्ट केलं म्हणून त्यांनाच या ठिकाणी यश आलं. असंच येणाऱ्या नवीन पिढीला माझं एकच सांगणं असेल की तुम्हीही जोमानं प्रॅक्टिस करा, अभ्यास करा, लेक्चर करा, सर्व गोष्टी स्टडी रूम असेल सगळं प्रामाणिकपणे केलंही तुम्हालाही मुंबई पोलीसला व्हायला तुम्हाला चान्सेस खूप आहेत, तर तुम्ही सर्वांनी ह्याचा फायदा घ्यावा. आजपर्यंत झालं मी दहा वर्ष झाली अकॅडमी चालवतोय. दहा वर्षामध्ये माझ्याकडून एक हजारहून अधिक पोलीस भरती झालेले आहेत. पोलीस असेल, C R P F, S R P F, railway police, jail police, staff selection अशा अनेक पदावरती मुलं मी आत्तापर्यंत घडवलेले आहेत. जास्ती करून जय मल्हार अकॅडमीमध्ये गोरगरिबांची मुलं असतात आणि मी त्यांना फीमध्ये सवलत देऊन सांभाळून घेतो. पैसे कमवायचं म्हणून हा माझा बिझनेस नाही आहे. माझा जास्त करून मान खटाव हा दुष्काळी भाग आहे आणि या दुष्काळी भागातली गोरगरिबांची मुलं भरती झाले पाहिजेत आणि खरोखर या कुटुंबाचा आधार बनलं पाहिजे, ह्यासाठी मी ही अकॅडमी खोललेली आहे. आणि तसं जर सांगायचं म्हटलं तर बरं, आपल्याकडे या ठिकाणी मुलांसाठी निवासी ट्रेनिंग आहे, राहण्याची सुविधा, मुलींसाठी निवासी हॉस्टेल आहे, मुलांसाठी निवासी हॉस्टेल आहे. आपल्याकडे आत्तापर्यंत मुंबई, पुणा, सातारा, सांगली, कराड अनेक भागातून या ठिकाणी मुलं येतात. नांदेडपासून माझ्याकडे मुलं असतात शिकण्यासाठी. राहण्याची उत्तम सुविधा आहे या ठिकाणी. जेवण एकदम तुम्हाला घरातल्यासारखं जेवण दिलं जातं. आणि सकाळी आपलं साडेसातला ग्राउंड चालू होतं. साडेसात ते दहा वाजेपर्यंत ग्राउंड असते. अकरा ते एक वाजेपर्यंत लेक्चर असतं. एक ते दोन जेवणासाठी सुट्टी, दोन ते पाच स्टडी रूम आणि परत पाच ते साडेसहा ग्राउंड असतं. दिवसाचा शेड्यूल एकदम पॅक असतोय आणि मुलाकडे प्रामाणिकपणे लक्ष असतं. कॅमेरा लावलेला आहे तिथं ऑफिसमध्ये, स्टडी रूममध्ये. वैयक्तिक मुलांच्यावरती लक्ष असतंय. तरी जास्तीत जास्त करून गरजू मुलांनी ह्याचा फायदा घ्यावा असे मी सगळ्यांनी विनंती करतो.
मारी अलगर कुडुंबर. मी दोन हजार अठरापाशी बनाजी सरांकडं जयमल्हार अकॅडमी जॉ जॉईन झालो. तिथे बनाजी सरांनी मला ग्राउंडवर म्हणजे चांगलं ग्राउंडबद्दल माहिती दिली, ग्राउंड करून घेतलं माझ्याकडून. आणि तो माझा सात ते आठ वर्षाचा संघर्ष आज दोन हजार पंचवीसला माझा संपला. त्याबद्दल मी जय मल्हार अकॅडमीचं आणि ब बनाजी सरांचं खूप आभारी आहे.
बोला.
नमस्कार, मी दीक्षा दिलीप ढमाले. आत्ता माझं वय फक्त एकोणवीस आहे. माझी पहिलीच भरतीत भरती झाली, यासाठी मी बनाजी सरांना धन्यवाद करते. त्यांच्यामुळं आज मी इथपर्यंत पोहोचले आहे. माझ्या आईबापाच्या कष्टाला बनाजी सरांमुळे न्याय मिळाला आहे. माझी ही फक्त पहिली भरती आहे. सरांमुळं, सरांच्याकडं फिजिकल वगैरे खूप चांगलं असतं आहे. फिजिकल, लेखी वगैरे खूप छान आमची प्रॅक्टिस झाली सरांच्यामुळं. सरांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलं. सर, धन्यवाद तुमचं.
नाव आणि गाव.
शंकर जाधव, अ, गाव तडसर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. मी दोन हजार एकोणीसला वडूजमध्ये जयमल्हार अकॅडमी जॉईन केलेली. तेव्हा माझं वय साडेसतरा होतं. पहिल्यांदा मी आर्मीसाठी ट्राय करत होतो. आर्मीसाठी पहिल्यांदा रत्नागिरीला भरती दिली. रत्नागिरीमध्ये ग्राउंड बसलं, क मेडिकली सगळं व्यवस्थित झालं, पण लेखीला बाहेर पडलो. तिथून खचलो. पहिल्या भरतीत साडेसतरामध्ये म्हणजे फेल झालो. नंतर मी डबल सरां सरांनी मला फोन केला की तू डबल ये, तू होऊ शकतोयस. म्हणून मी सरांच्याकडे आलो. सरांनी योग्य मार्गदर्शन केलं की बाबा असं नाही असं, तुला अभ्यासाची गरज आहे, अभ्यास करावा लागतोय, असं तसं इथे. आणि ग्राउंडला तर काय सर टॉपच. सरांनी ग्राउंड ही व्यवस्थित माझ्याकडे करून घेतलं. कधी पण पळायला हवा सर काय म्हणजे सोळाशेला टॉपच, कधी पण टाका सोळाशे टॉपच मारत होतो. सरांनी योग्य मार्गदर्शन केलं. नंतर कोल्हापूर यावरला कोल्हापूर यावरला पण रनिंग मारलं. कोल्हापूर यावरला पण लेखी फेल झालो शेवट. नंतर डबल आणि आणि मागं आलो आणि तिथं तर मग खूप खचलेलो. म्हणजे आता आपलं काय होऊ शकत नाही की बाबा आपला तर संपलं, आपल्याला काय म्हणजे म्हणजे आपल्याला आर्मीची भरती निघू शकत नाही म्हणल्यावर आपल्याला म्हणजे पुढं काय देता येऊ शकत नाही असं आपल्या मनाला वाटलं. पण नंतर डबल आणि सरांनी बाबा सांगितलं की नाही, तू करू शकतोयस, म्हणजे प्रयत्नाती परमेश्वर. हे सरांनी सांगितलं की तू पोलीस भरतीचा अभ्यास सुरू कर. आणि तिथून मी पोलीस भरतीचा अभ्यास सुरू केला.
आणि सरांनी म्हणजे योग्य मार्गदर्शन केलं, बाबा असं अ, अभ्यास अभ्यास व्यवस्थित, तुझं ग्राउंड चांगला आहे, फक्त अभ्यासाकडे लक्ष दे. मग सरांच्या मार्गदर्शनाकडे लेखीची पण ही तयारी केली. मग त्यामुळं आत्ता माझं मुंबई पोलीसला सिलेक्शन झाले ओपनमधून. त्यामुळं मी जय मल्हार अकॅडमीचा आणि बना सरांचा खूप खूप ऋणी आहे. आणि हे अ, खरंच झालं म्हटलं तर बना सरांच्या योग्य मार्गदर्शनामुळं. आणि बना सरांनी मला कधी कमी भासून दिलं नाही की बाबा तू मा वेगळा आहेस. बना सर काय म्हणा की तू माझ्या मुलासारखा आहे, तू माझ्या घरातलाच आहेस. त्यामुळं मी बना सरांचा कायम ऋणी राहीन आणि बना सरांचं मी पोलीस भरती मुंबई पोलीस झालो याबद्दल मी आभार मानतो.
नमस्कार, मी सागर अर्जुन पुकळे, राहणार पुकळेवाडी. मी ॲग्री करत होतो. ॲग्री केली चार वर्षानंतर पुन्हा पुढं काय करायचं म्हणून एक सहा महिने सुट्टी असते. तिथून मी आलो इकडं जय मल्हार अकॅडमीला आलो. बना सरांनी योग्य मार्गदर्शन केलं आणि मी पाच ते सहा महिनं मन लावून सरांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली मन लावून अभ्यास वगैरे ग्राउंड ही सरांकडून सरांनी माझ्याकडून करून घेतलं आणि माझं मुंबई पोलीसमध्ये सिलेक्शन झालं. मग यात सगळ्यात मोठा यशाचा वाटा म्हणल्यावर सरांनी मार्गदर्शन, एवढं बोलतो.
राऊत.
विशाल पंकज राऊत. मी सुरुवात सुरुवातीला जय मल्हार अकॅडमीला आलो तेव्हा सरांच्या योग्य मार्गदर्शनामुळे माझं सोळाशे सुधारलं व इतर इव्हेंट सुधारले. त्यामुळे मी सरांचा आभार आहे आणि आज सरांच्या योग्य मार्गदर्शनामुळे व त्यांच्या हाताखाली त्यांनी ग्राउंड शिकवल्यामुळं मी आज मुंबई पोलीसमध्ये भरती झालो आहे. त्यामुळे मी बना सरांचा आभार मानतो.
बर बर. नाही, माझं नाही की पैसे. मग एक काम कर, मला ऑनलाईन टाक, मी देतो तुला होतं. हां. हो.
ठीक आहे.
नाही नाही, असं काही नाही. हां, टाक मला, मी देतो तुला.
एवढी गडबड काय? कराडमध्ये थांबली का पण?
हो, घरचे थांबले, एक वाजता येऊन थांबले घरचे थांबले.
तिथेच दिलं पाहिजे चालले.
हो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.